नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरं तर 2022 असेल, 2023 असेल आणि 2024 या तीनही वर्षांतील खरीप पीक विमा आणि रब्बी पीक विम्याचं वाटप हे नुकतंच केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. परंतु मग आता शेतकरी बांधव प्रश्न विचारतात की 2022 असेल, 23 असेल आणि 2024 असेल या वर्षांमधील 75% पीक विमा आम्हाला नक्की केव्हा मिळणार? तर मग खरोखर 2022 आणि 2023चा 75% पीक विमा हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर आहे आणि त्याचं वाटप होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आता 75% पीक विमा हा केव्हा मिळतो हे लक्षात घ्या. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही काढली जाते आणि ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैसेपेक्षा कमी असते तर ती सर्व जिल्हे ही 75% पीक विम्यासाठी पात्र असतात आणि ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी ही 50 पैसेपेक्षा जास्त असते तर ते जिल्हे 75% पीक विम्यासाठी पात्र नसतात. आणि ही जी अंतिम आणेवारी निघते तर ही अंतिम आणेवारी त्या वर्षातील शेतकरी बांधवांचं कशा प्रकारे नुकसान झालं या नुकसानीवरती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही अंतिम आणेवारी काढली जाते. तर मग आता 2022 आणि 2023 या दोन्ही वर्षांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी अंतिम आणेवारी 50 पैसेच्या आत आलेली आहे, म्हणजेच कोणकोणते जिल्हे ही 75% पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत, या सर्वांची अपडेट आपण जाणून घेत आहोत. सर्वात अगोदर आपण हे जाणून घेणार आहोत की 2022 आणि 2023 शेतकरी मित्रांनो, तसं जर पाहिलं तर 2022 असेल, 2023 असेल, 2024 असेल आणि चालू 2025 मध्ये सुद्धा शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल, पूरपरिस्थिती असेल, चक्रीवादळ असेल, या कुठल्या ना कुठल्या कारणाने शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी आपल्याला पीक विमा वाटप केलं जातं. तर आता नुकतंच आपल्याला पीक विमा वाटप, खरीप आणि रब्बी पीक विमा वाटप झालेलं आहे. परंतु मग 75% पीक विम्यासाठी नक्की कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे यासाठी मंजूर आहेत किंवा पात्र आहेत हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर यामध्ये मराठवाड्यातील 8ही जिल्हे आहेत. त्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, जालना ही म्हणजे मराठवाड्यातील 8ही जिल्हे, विदर्भ, पूर्व विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यांची अपडेट आपण जाणून घेणार आहोत की कोणकोणते जिल्हे यासाठी पात्र आहेत आणि म्हणजेच कोणत्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आली आहे आणि कोणता जिल्हा 75% पीक विम्यासाठी पात्र आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर जाणून घेतलं, जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण जालना असेल, परतूर असेल, भोकरदन असेल, मंठा असेल, अंबड असेल, <coughs> घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, बदनापूर असेल, या सर्व तालुक्यांमधील सर्वच्या सर्व महसूल मंडळे हे 75% पीक विम्यासाठी मंजूर आहेत आणि त्यांना तो 75% पीक विमा हा मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण बीड, गेवराई, धारूर, पैठणी, परळी, पाटोदा, आष्टी, शिरूर, माजलगाव, वडवणी, अंबेजोगाई आणि केज या संपूर्ण तालुक्यांचा समावेश आहे की या संपूर्ण तालुक्यांची जी अंतिम आणेवारी आहे तर ही अंतिम आणेवारी 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे जालना असेल, बीड जिल्हा असेल, या दोन्हीही जिल्ह्यातील संपूर्ण महसूल मंडळे हे 75% पीक विम्यासाठी <clears throat> पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लातूर, देवणी, निलंगा, देवळी, सिलू, अनंतपूर, पार, रेणापूर ही जी काही सर्व तालुके आहेत या सर्व तालुक्यातील एकूण जी काही महसूल मंडळे आहेत तर ही महसूल मंडळ या संपूर्ण महसूल मंडळांमध्ये एकूण अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे लातूर जिल्हासुद्धा 75% पीक विम्यासाठी पात्र आहे. आता आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्हा, <clears throat> Nanded जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके आहे. त्यामध्ये अर्धापूर, नांदेड, भोकर, लोहार, कनवट, मुदखेड, हातगाव, माहूर, कंधार, हिमायतनगर, धर्माबाद, उमरी. एकंदरीत जर आपण विचार केला नांदेड तालुक्याचा तर नांदेड तालुक्यातील एकूण 16 नांदेड जिल्ह्यातील एकूण 16 तालुके हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहे. म्हणजेच 16 तालुक्यांमध्ये जी अंतिम आणेवारी आलेली आहे तर ती 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामध्ये 16च्या 16 तालुके 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, यानंतर परभणी जिल्हा असेल, परभणी जिल्ह्याचा सुद्धा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांचं 2022 आणि 2023 या दोन्हीही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि त्यामुळे परभणी जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली असल्यामुळे परभणी जिल्हा सुद्धा 75% पीक विम्यासाठी पात्र आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली असेल, <coughs> वसमत असेल, कळमनुरी असेल, औंढा नागनाथ असेल, सेनगाव असेल, एकूण संपूर्ण जिल्हे हिंगोली जिल्ह्यातील एकूण संपूर्ण तालुक्यांमध्ये अंतिम आणेवारी जी आलेली आहे तर ती 50 पैसेपेक्षा आत आलेली आहे किंवा 50 पैसेच्या कमी आलेली आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा बरेच तालुक्यांमध्ये 75% पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर कन्नड, सोयगाव, फुलंब्री, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, खुलताबाद, पैठण आणि वैजापूर या सर्व तालुक्यांमध्ये अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे ही सर्व तालुके 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण भूमवाशी असेल, कळंब असेल, तुळजापूर असेल, परंडा असेल, उमरगा असेल या सर्व तालुक्यांमधील एकूण 46 महसूल मंडळे आहेत. तर ही 46 महसूल मंडळे हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना 75% पीक विमा मंजूर देखील झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, अमरावती जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, नागपूर असेल, त्यानंतर नाशिक, <coughs> धुळे, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, एकंदरीत जर आपण विचार केला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्हे जे आहेत या 34 जिल्ह्यांमध्ये संपूर्ण 34 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचा 2022 असेल, 2023 असेल या सालांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी शासनाच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम आणेवारी काढली जाते. या अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आली असल्यामुळे ही संपूर्ण जिल्हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, आता 2023 मध्ये सर्व जिल्ह्यात 50 पैशापेक्षा कमी अंतिम आणेवारी आल्यामुळे सर्व संपूर्ण जिल्हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर 75% पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं तर 2022 आणि 2023 या वर्षांतील 75% पीक विम्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, नागपूर, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, येवला, <coughs> सॉरी बीड, जालना, हिंगोली या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे आणि सर्व जिल्हे पात्र आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.